मी सिमरन चव्हाण, ही माझी मम्मी लीलावती मोहन चव्हाण, त्यांचं वय 61 वर्ष, राहणार 72 घरकुल मांजरी. आम्ही या भाड्याच्या घरात राहतो. तुम्ही बघू शकता, 1.5 वर्ष झालं 2024 सप्टेंबरपासून जेव्हा आम्ही घर बांधायला चालू केलं, ती बाईने आम्हाला सतत त्रास देत राहिली, सतत कंप्लेंट टाकत राहिली की आमच्या घरावरती घर बांधतात ते. आम्ही ते प्रूफ केलं, ते काय जबाब दिलं, सगळ्या गोष्टी केल्या. जेव्हा त्या बाईला काही सुचलं नाही तेव्हा 3 महिन्यानंतर आम्हाला कळलं की पप्पाला उचलून घेऊन गेले, अटक झाली. तेव्हा कळलं की आमच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केलेला आहे. जेव्हा की आम्ही माहीत पण नव्हतं आम्हाला की हे गुन्हा काय असतो आणि कशावरती असतो. जेव्हा आम्ही आमच्या वकिलाशी भेटलो, आम्हाला त्यांनी सांगितलं की बाबा जातीविषयी तुम्ही शिवेगाळ केलेत. मग तेव्हा आम्ही आमच्या वकिलाला सांगितलं की जेव्हा आम्ही तिथं 1.5 वर्ष झालं नाहीच आहे तिथं राहायला, 1.5 वर्ष तिकडं राहायलाच नाही आहे, मग आम्ही शिवेगाळ करणारच का? पोलिसांनी आमची चौकशी केली नाही, आम्हाला विचारलं नाही, आम्हाला साधी नोटीससुद्धा दिलेली नाही. आता भाडं भरून भरून म्हणजे आम्ही प्रत्यक्ष वैतागलोय. पेमेंट कुठून आणणार? मी 6 महिने झाले कामाला नाही आहे, पप्पा जेलमध्ये आहे, मम्मीचं वय 61 झालं आहे. माझे आई वडील जे सिनियर सिटीजनमध्ये येतात ते त्यांच्याकडून आता एवढं काम होत नाही. एक एक जामीन 55,000ची आहे. आम्ही करायचं तरी काय? माझी मम्मीचं पण थोडं मत ऐकून घ्या की काय त्यांचं म्हणणं आहे नेमकं.
आता समजा आम्ही जामीन केली माझी, पण तिच्यामध्ये बी ते काय उपयोगी नाही निघाला. ते पोलिसाला म्हणले की आम्ही साकारी भेजतो ते तिकडं, ती बी पाठवली नाही, काय नाही, बनवून दिलंच नाही घर आमच्या. काय करायचे तर आम्हालाच कळना काय.
पोलिस आम्हाला कंटिन्यू बोलवतात चौकीत, दिवस दिवसभर थांबून ठेवतात. मम्मी जर असं म्हणली ना मला चक्कर येते, मला बसू द्या, बस उभं राहता का, का तुम्हाला चक्र मारला वरून खाली मारता का तेवढे चक्र? म्हणलं सर, म्हणलं ते सिनियर सिटीजन आहे, असं नका बोलू, त्यांना त्रास होतो, मानसिक त्रास एवढं झालेलं आहे आम्हाला, छळ झालेलं आहे, तुम्ही असं नका बोलू. तरी पोलीस आमचं काहीच म्हणणं ऐकून घेत नाही आणि डायरेक्ट असं म्हणतात की तुम्ही भांडणं करता आणि जर तुम्ही ऐकलं नाही तर सगळ्यांना आत टाकून देईल. आम्हाला धमकी देतात, आम्हाला शांत बसवतात.
एवढी बी धमकी दिली तिने की सगळ्यांचं घर जपत करून तुम्हाला घराच्या बाहेर काढू असं बी म्हणले पोलीस.
म्हणजे सतना म्हणजे आमच्या साईडने कुणीच बोलत नाही, आम्हाला सहकार्य कुणीच करत नाही, आम्हालाच दबावमध्ये ठेवतात, आम्हालाच म्हणतात की तुम्ही गप्प राहता का तुम्हाला आतमध्ये टाकू. आणि ती बाईने तसं केलं पण माझ्या बाप्पाला टाकलं, आमच्या 7 जणांवरती टाकलं. आम्ही अटकपूर्वक जामीन बाहेर झालो, कारण सगळेच आत गेले. त्या बाईला तेच पाहिजे की ते घर स्वतः घेऊन वळकटून घेईल. मग त्याच्यानंतर जे आमचं फक्त एक छोटंसं घर आहे,
आता येणाऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं होतं का?
हां, जेव्हा आमच्यावर ॲट्रॉसिटी पडली होती, बेल झालत्या, तेव्हा आम्ही गेलो होतो. गेल्यानंतर त्यांनी सांगितलं नाही का की आता जामीन वगैरे द्यायची गरज नाही, तुम्ही भांडणं करू नका, जर भांडणं केले तर सगळ्यांनाच आत घालवतो, असं तसं धमकी देत होते.
म्हणजे असा एक पोलिसांची एक धमकीचा प्रकार तुम्हाला आलेला आहे का?
हो. आणि आम्ही राजपूत म्हणजे राजपूत भामट्यामध्ये येतो, भटकत्या जातीमध्ये. आमचे जे पूर्वज लोक होते ना, ते चोऱ्या माऱ्या करून त्यांचे पोट पालन करत होते. माझी मम्मी बसायला सांगत होती, तर काय म्हणले माहिती आहे का, माझ्या मम्मीला विचारतात ते की तुमचे पूर्वज लोक कामं काय करायचे, तर मम्मी म्हणले की आता सध्या आम्ही भाजीपाल्याचा व्यवसाय करतो. मम्मीला साधा बोलता पण येत नाही, हे तुम्ही बघितलंच असेल. पोलिसांचं म्हणणं काय होतं दबाव टाकून की बाबा असं कबूल करावं की तुम्ही चोऱ्या मारा करता. जर आम्ही चोऱ्या मारा करून राहत असलो असतो तर आतापर्यंत आमचं किती काय झालं असतं. त्या घरासाठी आम्ही एवढं झुजतच नसलो असतो. माझी आई वडील एवढे वयस्कर आहेत, माझा पप्पा लाकडाचं काम करतो, लाकूड तोडतो दिवसभर. हां, एवढं आहे त्यांचं चुकतं की लाकूड तोडतात, त्यांची बॉडी पूर्ण पेन होते, तर ते ड्रिंक करून स्वतःचे स्वतः शिवीगाळ करतात. पण ती बाई खोटे व्हिडिओ काढते, खोटे प्रूफ साबूत ते पूर्ण पोलिसांना दाखवती आणि पोलिसांनाही वाटतं की आम्ही खरंच गुन्हा केलेला आहे. पण तुम्ही कुणीही एकदा येऊन चौकशी केली नाही की आम्ही 1.5 वर्ष तिथं राहतच नाही, गुन्हा कसं काय टाकलं.
पोलीस म्हणते परवा ते चौकशी करत नाही आमची, कशी करते काय करते.
फक्त
इकडे भाड्याने राहिले, तिकडे भाड्याने राहिले, आता ते बी घर खाली करायचे, कुठं जायचे आम्ही तरी?
आम्हाला राहायला जागा नाही आहे, काहीच नाही आहे.
स्वतःचं घर असून बी असं आम्हाला झालं.
घर स्वतःचं असून फक्त 4च भिंत बांधून ठेवलं, ते 1.5 वर्ष झालं तसंच आहे. त्या बाईला काय माहीत आमच्याकडून असं काय तक्रार आहे. आम्ही तिचे वाटलंच ना असं पाय पण पडतो की आमचं काय चुकमाग झाली असेल माफ कर, पण आमच्यावरती गुन्हा काय दाखल करू नको.
तर नीट सांगत बी नाही की काय.
आमचं भविष्य व्हायचं जायचं आहे, अजून खूप काय आहे. एवढीच विनंती आहे की आम्हाला न्याय द्या, बाकी काहीच अपेक्षा नाही आहे आम्हाला.